धाराशिव जिल्ह्यातील Bhum Paranda नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे आमदार Tanaji Sawant यांना घेरण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी बैठक घेतली आहे. Tanaji Sawant यांना Paranda नगर परिषदेमध्ये एकला चलोरेचा नारा हा त्यांनी दिलेला होता. तर एकला चलोरेचा नारा शिवसेनेनं दिला नाही, मोठ्या पक्षानं आम्हाला विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे आम्ही गाफील न राहता तयारी सुरू केल्याचं तानाजी सावंतांनी स्पष्ट केलंय. तर या नगर परिषदेमध्ये ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत निवडणूक लढण्याची चिन्ह आहेत, तर Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीचीही त्याला साथ आहे.
नाही, Mahayuti धर्म तोडलाय की नाही हे वरिष्ठ ठरवतील, पण लोकल लेवलला माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या पदाधिकाऱ्यांनी गाफील राहू नये म्हणून आम्ही सजग आहोत. आम्हाला त्याचा काय फरक पडत नाही. ज्या कारणावरती पक्ष फुटला, उबाठा गट असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अ, राष्ट्रवादी ब, राष्ट्रवादी क, राष्ट्रवादी क ड, काँग्रेस, आणखी सर्व पक्ष सगळे एकत्र आलेले आहेत. ह्याचा अर्थ सगळ्यांना एकत्र येण्याची गरज ह्या शिवसेनेमुळे पडलेली आहे आणि त्याच्यातनंच आमचा विजय आज फिक्स झालेला आहे. सर्वांना एकत्र यावं लागतंय, त्याच्यामुळे आमचा विजय फिक्स आहे.